हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री भाई एकनाथ शिंदे साहेबांचा. एकच शेठ.
नमस्कार, आज पनवेलमध्ये कॅबिनेट मंत्री अ, भरत गोगावले यांचं स्वागत होणार आहे थोड्या वेळातच. या ठिकाणी शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत. या ठिकाणी अ, जंगी स्वागत भरत शेठ गोगावले यांचं होत आहे, परंतु काही कार्यकर्ते आपल्यासोबत जोडलेले आहेत. अ, दादा, काय सांगाल, आज भरत शेठ अ, गोगावले या ठिकाणी पनवेलमध्ये येत आहेत?
आमच्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे, कारण ज्या क्षणाची आम्ही गेले अडीच वर्ष वाट बघत होतो तो दिवस अखेर उजाडला आणि आमचे सर्वांचे लाडके भरतशेठ गोगावले हे कॅबिनेट मंत्री झाले आणि त्याच्यामुळं आमचा जो काय रायगड सहा मतदारसंघ आहेत त्या सगळ्यांमुळं सगळ्यांमध्ये एक अत्यंत प्रचंड असा उत्साह आहे आणि पुढे आम्हाला शिवसेना वाढीसाठी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जो काही जी काही शिवसेना पुढे येणाऱ्या निवडणुकांमध्ये जिल्हा परिषदचे असो, पंचायत समितीचे असो किंवा ग्रामपंचायत असो, त्यासाठी आम्हाला खूप खूप फायदा असं नामदार साहेबांचा होणार आहे आणि त्याच्यामुळं आम्ही खूप आनंद आनंदात आहोत. आज रुपेशभाई ठोंबरे यांनी जो काय सत्काराचा जंगी इथे एक केलेला आहे तो अगदी पळसप्यापासून हे परत त्याचा चांगली वातावरण निर्मिती झालेली नाही. येणाऱ्या पुढे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्याचा नक्कीच त्याचा फायदा होईल अशी ग्वाही तुम्हाला मी देतो.
आज पनवेल महानगरपालिकेमध्ये मालमत्ता कर संदर्भात पनवेलकर प्रचंड अ, नाराज आहे. या संदर्भात भरत शेठ गोगावले यांच्याकडे काय प्रस्ताव असेल?
नक्कीच आम्ही मांडणार आहोत, कारण दोन ठिकाणी टॅक्स हा करदात्याला देता येऊ लागू नये यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. तर त्या संदर्भात आमचे जे काही शहराध्यक्ष आहेत आमचे सोमन हे तर पाठपुरावा करतात, सगळे आमचे पदाधिकारी पाठपुरावा करतात, रुपेशभाई ठोंबरे पाठपुरावा करतात, परंतु आम्ही त्याच्यामध्ये निश्चित असा मार्ग काढू की जो कर भरतो त्याला कुठा एकतर महानगरपालिकेचा किंवा सिडकोचा कुठला तरी कर आणि महानगरपालिका झाल्यामुळं त्याला सिडकोच्या जाचातनं मुक्त करण्यासंदर्भात आम्ही नक्कीच अशी ठोस भूमिका घेतली जाईल याची ग्वाही देतो.
पनवेलमध्ये आज कॅबिनेट मंत्री आपल्याला मिळालेला आहे, परंतु काही पनवेलचे काही प-, प्र-, प्रलंबित प्रश्न आहेत. या ठिकाणी मालमत्ता कर असेल, दिबा पाटील साहेबांचं विमानतळाला नाव देण्यासाठी असेल, या ठिकाणी स-
आता <clears throat> जो काय रायगडला न्याय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे, त्या न्यायाचं परिवर्तन मी ह्या ज्या कामांच्या त्यात करणार आहे. मी आभार मानतो, धन्यवाद देतो ह्या सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना <clears throat> की आम्हाला मॅकडॉलपासून सुरुवात झालेली आहे, ती आता पोलादपूरपर्यंत जे दिबा पाटलांच्या नावाचं विमानतळाचं आहे तेही पूर्ण करूया, विमानतळ पूर्ण होईल. लोकांच्या समस्या आहेत, माझे आम्ही सात आमदार आहोत, ह्या सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही काम करू आणि ह्या समस्या पूर्ण करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे लोकप्रिय.